नाशिकमधून हरविलेला कल्पेश अवघ्या बारा तासात सुरतमध्ये सापडला. कल्पेश भगवान पाटील, वय तेरा, राहणार महाकाली चौक, नवीन सिडको, नाशिक इथून तेवीस जून संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास हरवला होता. अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर तसेच गुन्हे शोध पथकाचे पवन परदेशी, अनिल गाढवे, तपासी अंमलदार नितीन राऊत, विनायक घुले यांनी मुलाचा शोध घेतला असता नाशिक येथून हरवलेला कल्पेश राज गुजरात राज्यात उनद रेल्वे स्टेशनवरून सापडलाय. अंबड पोलिसांनी त्यास आज पंचवीस जून रोजी कायदेशीर कारवाई पूर्ण करत त्याला त्याच्या नातेवाईकांच्या सुपूर्द केले आहे. मुलगा वेळीच सापडल्यामुळे कल्पेशच्या नातेवाईकांनी पोलिसांचे मनापासून आभार मानले. अंबड पोलिसांबरोबरच पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय मधुकर कड साहेब यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे कल्पेशचा शोध घेऊन शोध पथकाला विशेष मदत पुरविली. त्याबद्दल त्यांचे कल्पेशच्या नातेवाईक तसेच परिसरातील नागरिकांकडून विशेष कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.